नाथ बाप्पा मोर्या रे बाप्पा मोर्या रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोर्या रे बाप्पा मोर्या रे चरणी ठेवी तो माथा पहा झाले पुरे एक वर्ष होत वर्षान एकदा हर्ष गोड अन्नाचा होतो रे स्पर्श साऱ्या दुःखाची वाचावी कशी पाथा बाप्पा मोर्या बाप्पा मोर्यानी बाप्पा मोर्याने बाप्पा मोर्या रेवी कशी मेळ कसा कसा बसावा मेळ ओळखाने खबरली खेळ साऱ्या प्रस्था <गर्ण> बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा नाव काढू नको तांदळाचे केले मोदक लाल गावाचे